नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, सध्या गौरी गणपतीचा जो सण आहे तो सण मोठ्या उत्साहानं सुरू आहे आणि या गौरी गणपतीच्या कालावधीमध्ये ज्या आपल्या घरामध्ये गौरी येतात किंवा आपण महालक्ष्मी म्हणतो, त्या महालक्ष्मीच्या निमित्तानं अनेक कुटुंबांमध्ये वेगवेगळे देखावे साजरे केले जातात. ते देखावे कधी सामाजिक प्रबोधन पण असतात, पर्यावरण जनजागृती असतात किंवा जे काही चालू घडामोडी असतात त्या चालू घडामोडीवर अनेक कुटुंब त्या पद्धतीने तो देखावा साजरा करण्याचा प्रयत्न करतात. मी सध्या पंढरपूर तालुक्यातील देगाव या ठिकाणी लखन घाडगे या शेतकरी कुटुंबाच्या घरी आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं गेलं तर आत्ता सध्या जी महत्त्वाची जी योजना आहे, जे शासन, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी आणतं, नागरिकांसाठी आणतं, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सर्वात महत्त्वाची असणारी लाडकी बहीण जी योजना आहे त्या लाडक्या बहीण योजनेचा देखावा या ठिकाणी या घाडगे कुटुंबियांनी केला आपल्या ठिकाणी दिसून येतोय. एकंदर आपण जर या पाहिलं या गौरी गणपतीच्या उत्सवाच्या कालावधीमध्ये किंवा जे आरास केली जाते त्या आरासमध्ये खरं तर खूप अतिशय नेटके नियोजन करून त्यांनी या पद्धतीनं नियोजन केलं आहे की लाडकी बहीण योजना, मी त्यामध्ये सुरुवातीला लाडकी बहिणीचा फॉर्म भरायचा असेल किंवा फॉर्म भरण्याच्या अगोदर बँक खातं कसं उघडावं लागतं, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टीचा देखावा या ठिकाणी या कुटुंबियानं नेमका साजरा केला आहे. तर नेमकी ही कल्पना कशी सुचली आणि हा देखावा कशा पद्धतीने साजरा झाला हे आपण या कुटुंबातील ज्या महिला आहेत खऱ्या अर्थानं त्यांची लाभ घेतला असेल त्यांच्याकडून आपण या गोष्टी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी रुपाली अविनाश घाडगे.
काय ना हा देखावा केला आहे, खूप छान पद्धतीनं केला आहे. कल्पना कशी सुचली आणि मांडणी कशी झाली याची?
अशी कल्पना आली की सध्या परिस्थिती काय आहे, की आता काय चालू आहे की महिला लाडकी बहीण योजना चालू आहे. मग लाडकी बहीण योजना चालू नंतर फॉर्म भरायचं किंवा खाती उघडायची असं चालू आहे. मग डोक्यात आलं की आपण गौराई पण तशाच पद्धतीने बसूया केलं.
त्याच पद्धतीनं केलं.
आणि प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारेच अशी गौराई साजऱ्या करतो.
गेल्या वर्षी काय केलं होतं?
म्हणजे कोरोनाच्या काळात आम्ही अशी एक डॉक्टर, एक पोलीस अशी केलेली.
लस केली होती.
हां, लस घेणारे केलेली.
हां, बरं बरं. काय सांगाल, गौराईचा तुमचा देखावा झालाय, लाडकी बहिणीचा केलाय, लाभ घेतलाय लाडकी बहिणीचा?
हो.
बाया म्हणजे बायकांनीच घेतल्या त्या येणार जाणाऱ्या बघायला त्यांनी.
नाही, तुम्ही फॉर्म भरला होता लाडक्या बहिणीचा,
हां हां.
हो, आम्ही पण भरला होता ना.
3000 मिळाले त्याचे?
हो.
हो, मिळाले आम्हाला पण.
बरोबर. मग कसं त्याला देखावा की?
एकीकडे ह्या ठिकाणी आहे ना लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून मिळेल असं केलेलं आहे.
हां,
आणि ह्या आहे त्या ना त्या फॉर्म भरायला आले त्या अशा ठेवल्या त्या गौरा इकडच्या, आणि इकडून बँक खाते उघडून मिळेल आणि ह्या ह्या खाते उघडायला आले त्या ह्या.
बरं. मग ते कोणत्या बँकेतलं खातं उघडत ते?
त्यांचं त्यांनाच माहीत, आपल्याला काय माहीत आता.
तिथे फॉर्म ठेवलाय की तिथं ते
ठेवलं ते पण त्यांनाच माहीत, आम्ही नाही बघितलं.
DVPचा फॉर्म दिसतोय तिथं.
हा.
बरोबर. एकंदरीत ही लाडकी बहीण
म्हणजे देखावा करण्यासाठी आम्ही ती फॉर्म असा ठेवलेला आहे असा.
फॉर्म जर ठेवला असता तरी सांगायचं काय की खूप बारीक गोष्टी तुम्ही विचार केला त्याच्यामध्ये की सहज पण तुम्हाला ते बॅनर लिहिलं असतं तरी पण तुम्हाला ते करता आलं असतं, पण तुमच्या बारक्या गोष्टीच्या देखाव्यामधून ज्या छोट्या छोट्या गोष्टी दाखवायचं आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला.
हां.
तर ही लाडकी बहीण योजना ती खरंच शासनाची योग्य वाटते का काय?
हो, योग्य वाटते. महिलांसाठी खूप छान आहे ही योजना.
बरं
म्हणजे रोजगार करते त्या महिलांसाठी तर खूपच छान आहे.
रोजगार करणाऱ्या महिलांसाठी खूप योग्य आहे. हा.
बरं. मग असं सातत्याने ह्या योजनेबद्दल म्हटलं जातं की ही योजना आल्यानंतर मजूर कामाला येणार नाही, महिला कामाला येणार नाहीत. तुमच्या शेतामध्ये असा काही प्रसंग येतो वाटतं का कसं काय?
तसं नाही, तसं नाही. पण 1,500 तर थोडीच काय होणार आहे. पण ते ते तेवढंच असं त्यांना तेवढीच भर पडली ना असं.
जे अपंग ते आहे ते ना त्यांच्यासाठी ही खूप चांगली सोय आहे.
त्यांना हां.
हां.
आता तुमच्या घरामध्ये खूप देखावा बघण्यासाठी खूप महिला आल्या असतील, त्यांच्या काय भावना असतात बघितल्यानंतर?
म्हणल्या खूप छान केलंय, किती कष्ट केलं असेल ते आम्हाला ह्याच्यावरून दिसतंय म्हणले. आणि तुमच्या जर ते वर्षी असेच काही तर गौराई साजरा करतात म्हणली. कोरोनाच्या केलत्या एक वेळेस आणि एक वेळेस स्वयंपाक बनवणाऱ्या केलत्या.
त्यामुळे म्हणजे असं आवर्जून सगळी बघायला येतात. प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारे असं.
कुतूहल असतं बघायला येणारला.
हां, हां, हां.
कोणी कोणी मदत केली याच्यामध्ये?
आमच्या सगळ्याच घरातल्यांनी.
मग सगळं प्रॉपर कारण याच्यामध्ये तो कॅम्प्युटर, लॅपटॉप आणला असेल, छोट्या गोष्टी असतील, ते साहित्याची जुळवाजुळव कशी केली
त्यामुळे असं असं हे झालं. जास्त म्हणजे असं ह्यांचंच असं जास्त प्रोत्साहन होतं म्हणजे.
कुटुंबाचं?
हां.
तर एकंदरीत देखावा व्यवस्थित.
हं.
तर दर्शक आपण पाहिलं असेल तर देखावा साजरा करण्यासाठी की आपण येऊन 5 मिनिटांमध्ये बघून जात असेल, मात्र हे कुटुंब ज्यावेळेस एखाद्या देखाव्याची तयारी करतं, तो तयारी करत असताना अनेक दिवस त्यांना वेळ द्यावा लागतो, कुटुंबाची सर्वांची मदत होते आणि त्या मदत जोरावरती आज आपण इथं पाहिलं तर गौराईचा जो देखावा आहे तो देखावा उत्कृष्ट पद्धतीनं साजरा झाला आहे आणि एकंदरीतच या स्वतः त्या लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत आणि त्यामुळे ही योजना आहे सरकारची खरं तर यांच्या दृष्टीने सध्या तरी ती महत्त्वाची वाटते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगरे, Parivartan News, Degaon.